नमस्कार. नितीन गडकरी हे 2010 ते 2013पर्यंतचे भारतीय जनता पार्टीचे सर्वात तरुण राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ओळखले जायचे. सध्या ते रस्ते वाहतूक व महामार्ग, जलसंपदा, नगरविकास मंत्री आहेत. त्यांचा जन्म नागपूर येथे 27 मे 1957मध्ये एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. तर आज आपण त्यांच्या खऱ्या आयुष्यातील मुलीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, नितीन गडकरी यांना एकूण 3 अपत्य आहेत. त्यात निखिल व सारंग नावाची 2 मुले तर केतकी नावाची धाकटी मुलगी आहे. केतकीने लॉचे शिक्षण पूर्ण केले आहे. केतकीचे लग्न 2016मध्ये झाले असून त्यांच्या लग्नाला 8 वर्ष पूर्ण झाली आहेत व ती तिचे पती आदित्य कासखेडीकर सोबत सुखी संसार करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नितीन गडकरी आणि त्यांच्या मुलीची ही गोडजोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.